जे कमेंट करणारे लोक आहेत, आज भुंगाला मथुरवाले किंवा कोणी कमेंट करतात किंवा मथुरला भुंगावाले कोणी कमेंट करतात, हा कुठेतरी कमेंटमध्ये जो वादावाद चालेल ना हा थांबल. हा याचा थांबण्याचा पर्याय एकच आहे, तुम्ही दोन्ही गाड्या मला एकत्र येऊन गाडी पळवा. आणि मला वाटतं जी मैत्रीपूर्ण लढत तुमची नक्कीच भविष्यामध्ये व्हावं, पण त्याच्यानंतर नक्कीच ज्या वेळेला तुमची लढत होईल कोणाला पण विजय मिळो, पण पुढच्या मैदानामध्ये तुम्ही ती भुंगा आणि मथुरी गाडी पळवा, कारण कुठेतरी बघा. मिलिंद दादा नमस्कार.
नमस्कार.
आज छान पुन्हा या ओल्याच्या मैदानामध्ये मला वाटतं मागच्या मैदानामध्ये एक चांगला गुलाल आणि आज पण, आणि 2-3 दिवसापूर्वी एक नंबरचा मानकरी एकविरा एक केसरीमध्ये मेहरबान आणि भुंगा पळाला आणि आज छान गाडी पाखरे आणि भुंगा पळाला, काय बोलाल?
सर्वप्रथम आयोजकांचं आणि ओला गाववाल्यांचं मी अभिनंदन करत सुंदर असा केला आहे, सुंदर असा नियोजन केलं आहे. मुंगाजी जे आपल्या संघटनेचे उपाध्यक्ष आहेत आयोजक रायगडचे, त्यांनी चांगलं असं नियोजन केलं. तिथे पळायला आम्ही आलो होतो. बदलापूरचे प्रदीप भाऊ कुठे आणि आबा यांचा पाखरा आणि आपला सातबार ग्रुपचा भुंगा, सुंदर अशी गाडी पळाली आणि गाडीचा विजय प्राप्त झाला. सगळे आम्ही खूप आनंदी आहोत.
मला वाटतं पाखरे आणि भुंगा याच्या आधी पण एक दोन वेळा पळालेला आहे, तेव्हा पण गुलाल झालेला आहे आणि छान गाडी जोडून पळतोय.
गाडी अपराजित गाडी आहे, सुंदर गाडी पळते, गाडीचा गुलाल तुटत नाही, दोन्ही रस्त्यात गाडी पळते, त्याच्यामुळे मला खेळायला आवडतं. आणि जसं मी सांगितलं होतं त्यामुळे मी जेव्हा कोणाला मैदानात येतो त्याला मी नाव देतो, तसंच मी येऊन नाव दिलं होतं. नाव माझ्यावरती कोणी फिरवलं नाही, कोणी पप्पावाल्यांचं नाव होतं, मी सगळ्यांच्यावरती फिरवलं आणि सुंदर अशी दोन्ही गाडी पळायला मैत्रीपूर्ण लढत झाली आणि भुंगा आणि पाखरे यांनी विजय प्राप्त केला.
नक्कीच. आणि मला वाटतं गाडीवर ड्रायव्हर आपला नेहमीचा पंकज, त्याचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे, काय बोलाल?
पंकज हा आमचा लाडका ड्रायव्हर आहे. पंकज झाला, कुणाल ड्रायव्हर झाला, तर आपला ड्रायव्हर झाला, यांची साथ असते आम्हाला. सुंदर असे सगळे मित्रमंडळी, सुट्टी मेकर आमचे जेवढे होते तेवढे सगळ्यांचं अभिनंदन आणि सगळ्यांचं पण कौतुक करा, कारण की त्यांची सगळ्यांची साथ आहे म्हणून आज आपल्याला विजय प्राप्त झाला.
आणि नक्कीच मला वाटतं आजचं मैदान पण खूप छान झालं आहे. आज नंदराज शेठ यांचं आयोजन असतं, नियोजन असतं खूप छान. बघा आता 6:30 वाजता गाड्या सर्व संपल्यात.
बघा, असंच नियोजन झालं पाहिजे. ज्या टायमाला काळोख होतो त्या टायमाला अपघाती होण्याचा चान्सेस भरपूर असतो, त्याच्यामुळे काळोखच्या पहिल्याच गाड्या झाल्या तर बैलगाडा मालक पण आनंद होऊन घरी जातो आणि बैलांना कुठला त्रास इजा होत नाही, कारण की बऱ्याचशा बघा तुम्ही टेम्पो पण लागलेले असतात, गाड्या लागलेल्या असतात, त्याच्यामुळे बैलांचा अपघात होण्याचा चान्स भरपूर असतो.
तर आज जो हा मैदान घेतला ना, त्यांची ओलू माता यात्रेच्या निमित्ताने मागं पण एक मैदान घेतला होता आणि सर्व संघटनेचे पदाधिकारी असो किंवा जे काय कार्यकर्ते आहेत त्यांना सर्वांना आमंत्रित केलं.
सगळ्यांचं नियोजन हे कमिटीचे सदस्य असल्यामुळे सगळ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन चालतात. सगळ्या सगळ्या छकडेवाल्यांचा काय अडीअडचण असेल त्यांना त्यांना माहीत असतं, म्हणून ते नियोजन व्यवस्थित करतात. आई ओवला मातेचा त्यांच्यावरती गाववाल्यांवरती आशीर्वाद आहे आणि आमच्यावरती पण आशीर्वाद आहे. मी तर अजूनपर्यंत असं मला कुठलाच एक मैदान असेल ओवल्याचा जिथे मी आलोय आणि या ओवल्याच्या मैदानामध्ये हार घेऊन मी घरी गेलो असं एकदाही झालं नाही.
एकही नाही.
जिथे जेव्हा जेव्हा मी या ओवल्या मैदानामध्ये आलो, आईचा आशीर्वाद, आईचा गुलाल घेऊन मी नेहमी घरी.
आणि गाडी छान पलते बघा पाखऱ्या आणि भुंगा. मला वाटतं दोन वेळा वरती मैदानाला पलवली, तिथं अपयश आला, म्हणजे नंबरात गाडी बसली, पण तिथं काहीतरी कारणास्तव अपयश आला.
लॉबी बाद झाली.
आणि बघा ही गाडी छान पलते, पुरं पलवायला काही हरकत नाही तीन फेऱ्यांच्या मैदानाला.
बघा, ही घरचीच बैल दोन्ही, प्रदीप भाऊ गीते हे आमचे संबंधातले आमचे नातेवाईकच आहेत. येणाऱ्या काळामध्ये 100% ही गाडी आपण पळवण्याचा प्रयत्न करू. तीन फेरे असू दे किंवा बिंजोडचा असू दे, जिथे तिथे असं वाटेल काही गाडी पळावी तिथे तिथे पळव. आता येणाऱ्या अड्ड्यामध्ये लवकरच नाही पळवणे, कारण की आता 20 तारखेपर्यंत घरी लग्न आहे, त्याच्यामुळे 2-3 मैदानामध्ये थोडा येण्याचे चान्सेस कमी आहे, कारण की घरामध्येच लग्न असल्या कारणाने. येणाऱ्या 20 तारखेच्या नंतर परत भुंगा सज्ज होणार आणि प्रेक्षकांना पळताना दिसणार.
म्हणजे आता 13 तारखेचा जो मैदान आहे उसाटण्याला, तिथं भुंगा नसणार आहे.
नाही नसेल, कारण की घरीच भाचीची सख्खे माझी भाची तिची हळद आहे आणि ज्या दिवशी आपलं मैदान त्याच दिवशी हळद आहे, पण हळद सोडून घरात असल्यामुळे आपण येऊ नाही शकत, कारण की मला भुंगा निघतो त्या टायमाला त्याचे आमच्या घरातले सगळे बरेचसे मेंबर त्याच्या मागे निघतात, तर ते नको आहे म्हणून मी जरा स्टॉप केलं. त्याच्या पुढच्या मैदानामध्ये 100% आपण कमबॅक करणार आणि 20 तारखेनंतर परत पळवणार.
आणि त्या दिवशी तुमची एक मुलाखत पडली, आपले जे राहुलभाई पाटील आहेत, नक्कीच यांच्या मथुर सोबत एक प्रेक्षणीय गाडी तुमची नक्कीच होणार आहे. आणि ती गाडी मैत्रीपूर्ण होणार आहे. तुमची एक आठ पण होती की तो जिंकेल त्याने त्याच्या गाडीवर यायचा,
नंदराज शेठ, आकाश शेठ आणि मी, नंदराज शेठचा भाऊ दत्तू शेठ हा आमचा चांगला मित्र आहे. गेल्या वेळेला आम्ही एकत्र जेवत होतो त्यावेळेला आकाश शेठच्या मुलांनी डायरेक्ट त्याच्यावरती नाव फिरवलं, तर मी सांगून तो नाव कॅन्सल केला. पण आजची जी लढत झाली ही मैत्रीपूर्ण झाली आणि सुंदर दोन्ही गाड्या पळायला एकमेकाच्या छकड्यावरती उभे राहिला आणि आनंदाचा वातावरण झाला. तो जिंकला त्याला आनंद आहे, पण दोन्ही गाड्या मालकाला त्याचा आनंद आहे. हार जीत होत राहते. तसंच मला नेहमी मी मागच्या बाईटमध्ये पण बोललो, ज्याला पण माझी शरद करायचं, आज पण माझा बिंजोरला नाव होता, ज्याला शरद करायचं त्याला चान्स बिंदास घेऊ शकता. नाव बिंजोरला सोडल्यानंतर, नाव फिरल्यानंतर गाडी कॅन्सल करू शकत. त्याला माझी इच्छा आहे, बिंदास ज्यांना मी हरवलंय बिंदास माझं नाव तर ओपनला असतं.
बरोबर आहे. आणि मला वाटतं जी मैत्रीपूर्ण लढत तुमची नक्कीच भविष्यामध्ये व्हावं, पण त्याच्यानंतर नक्कीच ज्या वेळेला तुमची लढत होईल कोणाला पण विजय मिळो, पण पुढच्या मैदानामध्ये तुम्ही ती भुंगा आणि मथुरी गाडी पळवा. कारण कुठेतरी बघा जे कमेंट करणारे लोक आहेत, आज भुंगाला मथुरवाले किंवा कोणी कमेंट करतात किंवा मथुरला भुंगावाले कोणी कमेंट करतात, हा कुठेतरी कमेंटमध्ये जो वादावाद चालू ना हा थांबल. हा याचा थांबण्याचा पर्याय एकच आहे, तुम्ही दोन्ही गाड्या मालक एकत्र येऊन गाडी पळवा.
बघा, आमच्याकडून प्रत्येक गोष्टी पॉझिटिव्ह असेल. शेवटी समोरच्याचे विचार करण्याचा दृष्टिकोन कसा आहे आम्ही नाही सांगू शकत. माझ्याकडून जेवढं ह्या येणाऱ्या पिढीला जेवढं आपण चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करू शकतो तेवढं आपण करणार. आता समोरच्याचं काय मनामध्ये आहे ते आता समोरच्याचं माहीत, पण आपण नेहमी चांगलंच करायचा प्रयत्न करणार.
आणि
या या इकडे
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता आज जयेश दादा पण मला वाटतं इथे ओल्याच्या मैदानामध्ये एक चांगले गोलाचं मानकरी झालेले आहेत आणि ही मैत्री अशी कायम टिकून राहावा. काय कराल तुम्ही यासाठी?
बघा, मोठे बंधू आहेत आमचे आणि सल्लागार. त्या टायमाला भुंगा घेतला तिथून मला जो जो सल्ला दिला तो योग्यच दिलाय. कुठलाच असा सल्ला नाही का जय शेठचा मी ऐकला नाही ज्या ज्या वेळेला, कारण की जेवढा अधिकार मी नेहमी सांगत असतो माझा भुंगावरती असतो तेवढा जय शेठचा आहे. मी जय शेठनी सांगितलं जय शेठसाठी कधी कुठेही जय शेठनी मला सांगू द्या, तिथे आपण भुंगा जय शेठसाठी कधी पळवायला तयार होतो. आणि जय शेठ म्हणजे माझे मोठे बंधू सारखेच, आम्ही आकाश शेठ झाले, जय शेठ झाले, हे आपले एकदम खांद्याला खांद्याला वाईट काळापासून ते सोबत होते. आज चांगला काळ आहे त्यावेळेस बरोबर सोबत आहेत, म्हणून ह्या मित्रांना मी कधी आयुष्यात कधी विसरणार.
बरोबर आहे. आता जयेश दादांचा एक बैल पळतोय पाखऱ्या, खूप छान पळतोय. मग येणाऱ्या सीझन मध्ये नक्कीच भुंगा आणि पाखऱ्या पळताना दिसतील.
ज्या ज्या जय शेठ बोलेल का या मैदानामध्ये भुंगा आणि पाखऱ्या पळवायला 100% 100% म्हणजे 1001% त्या मैदानामध्ये भुंगा आणि पाखऱ्या पळवायला.
नक्की. जयेश दादा तुम्ही काय बोलाल?
आमचे यांचे 25 वर्ष संबंध आहेत, आजपासून नाहीत. आणि तो बैल जसा सोन्या त्यांचा आहे तसा भुंगा पण माझा आहे. आणि त्यांचे आमचे 25 वर्ष संबंध असल्यामुळे बैलात आणि आमची दोस्ती अशी आहे का 3-3 4-4 घंटे आम्ही फोनवर बोलतो कॉन्फरन्सला. आकाश असतील, आम्ही 3-3 4-4 घंटे बोलत राहतो आणि जेवतो पण फक्त कॉन्फरन्सला जेवत असतो दुपारी फोन आला त्यात, कारण फोन ठेवायचा कधी हे नसतो आपला. कोणाला फोन आला अर्जंटली ते उचलतात, परत लाईनवर येतात, असे आमचे संबंध आहेत. आणि भुंगा आहे ना, भुंगा खूप सुंदर बैल पळतो आणि भुंगा असाच पळत राहावा, त्याच्या मागे आमचा सोन्या फॅन्स क्लबचा पूर्ण आशीर्वाद आहे. आणि त्या दिवशी भुंगा फायनलला राहिला, त्या दिवशी आमचा छोटा मुलगा नैवेद्य असं गाणी बोललाय का त्यांनी स्वतः स्टेटस ठेवलेला, मी स्टेटस ठेवलेला, तो स्टेटस त्यांनी ठेवलेला. म्हणजे एवढा प्रेम आमच्या घरच्या माणसांचा पण आहे भुंगावर.
कुठेतरी मला वाटतं बरोबर आहे. मग पायऱ्यात कधी पळतात काय सांगाल?
आमचा जेव्हा पळेल बैल तेव्हा मागेल तेव्हा पळू.
एक मित्र असून आपण एक मित्राला काय म्हणजे अशी शिकवण द्याल की हा क्षेत्रामध्ये खेळ कसा करावा?
खेळ ते एकदम संयमी खेळतात पहिल्यापासून, म्हणजे त्यांचा रेकॉर्ड. आता लोक नवीन आले मैदानात, पण त्यांचे वडील आहेत ना, त्यांचे आमचे खूप जुने संबंध 25-30 वर्षापासून आणि संयमी खेळाडू आहेत. कमीत कमी 3 ते 4 करोड रुपयाची बैल त्यांनी घेतली असतील, पण गावदेवीचा आशीर्वाद असेल त्यांच्या किंवा साईबाबाचा असेल, त्या आशीर्वादाने भुंगा पडतो चांगला.
बरोबर आहे. आणि जसं मिलिंद शेठ पाटील यांच्या दावणीला भुंगा बैल पळतोय, नक्कीच आम्हाला पण तुमच्या दावणीला असं चांगला असं पळणारा बैल बघायला आवडेल.
तो बैल तो आमचाच आहे मुंगा, मी कधी पण आणून बांधू शकतो. त्या मुंग्याचा मला जेवढा त्यांचा अधिकार आहे तेवढा माझा पण अधिकार आहे आणि मुंग्याच्या आशीर्वाद माझ्या दावणीला बैल 100% पळेल.
आणि नक्कीच आता एक आपला मोठा सोन्या याचा मुलगा झाले, नक्की तुम्ही सांगितलं तर लवकरच आपण नावाचा त्याचा या करू आणि बारसा ठेवू, काय बोलाल?
बारसा ठेवणार होतो, पण ते काय झालंय, वासरू आहे ना सतत बिमार पडतं, त्याच्यामुळे घरच्यांनी बोलले, कारण त्याच्या दृष्टी एवढी लागतं काही करू नका, जेव्हा तो व्यवस्थित होईल एखाद वर्षाचा तेव्हा त्याचा बर्थडे मोठा थाटात करा.
बरोबर आहे, कारण कुठेतरी कमेंट बॉक्स मध्ये पण भरपूर जणांनी लिहिला की वासराला दृष्टी लागेल, जास्त दाखवू नका.
कारण कमीत कमी आतापर्यंत वासरू सहावेला बिमार पडला, सव्वा वर्ष सव्वा महिन्यात.
बरोबर आहे. मला वाटतं त्याला तुम्ही जवळ पळेल ना त्यावेळेला किंवा तुमच्या मोठ्या सोन्याच्या नावाने कुठलं तरी नाव द्या आपल्या घरच्या घरात तरी चालेल, पण लवकरच आम्हाला सोन्याच्या पाठीपाठी उज्जैन म्हणून, उज्जैन 50-50 म्हणजे नाव पडलं वासराला.
नाव त्याला दिलेलं आहे उज्जैन म्हणून, उज्जैन नाव ठेवलंय. आमच्या घरचा हे नामकरण केलंय, ते फोटो वगैरे काही व्हायरल केले नाही.
बरोबर आहे. आणि मला वाटतं जसं त्याच्या वडिलांनी म्हणजे सोन्याने नाव केला, मला वाटतं तुमच्या दावणीला एक चांगला वासरू घडलाय आणि तो तुम्ही नक्की सक्सेस करून दाखवाल.
आता बघा त्या दिवशी सातारा भागात लय माणसं आलेली साखरपुड्यासाठी, त्या माझ्या साहिल विजय पाटील या नावात गाडी, तेव्हा साखरपुडा होता आणि त्यांनी सांगितलं 100% सोन्याच्या म्हणजे पावलावर पाऊल ठेवून वासरू पळणार, कारण तुम्ही येऊन बघा वासरू कसा आहे, फक्त हे करून बघा कुठे आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि नक्कीच मी तर अजून आलो नाही, कारण मला मी ज्या वेळेला कमेंट वाचले काही व्हिडिओ पाहिले त्याच्यामध्ये की जास्त वासराला दाखवू नका, तर आम्हाला पण समजतं कुठेतरी की वासरू आपला पहिले वाहू दे, त्याच्यानंतर तो आपण दाखवूया.
आता दुसरा पण होईल एका महिन्याच्या आतमध्ये,
बरोबर आहे. आता दुसऱ्या गाईचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, लवकरात दुसरी फायदा हवा.
बघितला का तुम्ही?
बरोबर आहे, त्याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा असतील आणि दावणीला नक्कीच अजून एक सोन्या व्हावा.
हा, दुसरी पैसा कारवड झाली तरी आम्हाला चालेल, पण काहीतरी सुखरूप होते.
बरोबर आहे.
लगेच 2 महिने परत एक
आजच्या या मैदानाविषयी काय बोलाल, कारण तुमचा पाखऱ्या पण पळाला आज.
एकदम एकदम सुंदर असं मैदान झाला. आमची गाडी सुट्टीला म्हणजे पंचांचा लक्ष नसताना हुशार झालेला, त्यामुळं सुटताना मागे पुढे झाली, आमची गाडी या तासात होती, परत या तासात आली आणि ती गाडी पण या तासात आली, पण त्या शर्तीला मजा नाही आली.
बरोबर आहे, म्हणजे कुठेतरी एक खाली मिळालेला गुलाला, म्हणजे हा गुलाल मिळाला असतो.
सरळ पळून, हा सरळ पळून गुलाल मिळाला पाहिजे तेव्हा आनंद असतो.
बरोबर आहे. आणि प्रत्येक मैदानामध्ये असं दिसा, कारण भरपूर सारे चाहते तुम्हाला पण विचारतात आणि तुम्ही मैदानामध्ये.
हो, 100% 100% दादा, धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.